इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक सोबतच मिळवा कॅश कॅशबॅक शून्य टक्के डाऊन पेमेंट शून्य टक्के अँड बॅटरीज संपर्क त्र्यान पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच चैतन्य दूध आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध गाईचं शुद्ध गावरान तूप श्रीखंड आम्रखंड पनीर मँगो व्हॅनिला शाही लस्सी दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने तसेच चैतन्य अॅक्व्याची पाणी बॉटल पुण्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसानं खडकवासला धरणामधनं भीमा नदीमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाण्याचा विसर्ग सुरू आहे पावसाची संततधार सुरू आहे त्यामुळे पाण्याचा विसर्ग अजून वाढण्याची शक्यता आहे त्या भीमा नदी लगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला भीमा नदी मध्ये आरवी बेटाचा आरवी गावाशी संपर्क तुटला आहे ही माहिती आमदार बबरराव पाचपुते यांना समजली असता त्यांनी तहसीलदार क्षितिजा वाघमारे यांना यंत्रणा अलर्ट करण्यास सांगितलंय प्रशासनानं सतर्कता दाखवत आरवी बेटाची पाहणी केली आहे यावेळी भाजप प्रदेश उपाध्यक्ष विक्रमसिंह पाचपुते तसेच तहसीलदार तलाठी प्रत्यक्ष नदीकाठी जाऊन परिस्थितीचा आढावा घेत पुराच्या पाण्यामध्ये बोटीनं जाऊन बेटावरील नागरिकांना दिलासा देण्यात आलाय यावेळी आपातकालीन परिस्थिती निर्माण झाल्यास नागरिकांनी घाबरून जाऊ नये प्रशासन देखील आता सज्ज झाला आहे असे तहसीलदार क्षितिजा वाघमारे यांनी म्हटलाय तर विक्रमसिंह पाचपुते यांनी म्हटलंय की यावेळी पाऊस जास्त झालाय त्यामुळे पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते नागरिकांनी सतर्क राहावं हो। तर आरवी बेटावरील नागरिकांना अत्यावश्यक असणाऱ्या सर्व उपाययोजना करण्याचे प्रशासनाला आदेश देण्यात आले कोणीही घाबरून जाऊ नये असं आवाहन पाचपुते यांनी केलं सकाळी पुण्यावर बऱ्याच मोठ्या प्रमाणावर पुणे परिसरामध्ये जो पाऊस झाला त्यामुळे पालकमंत्र्यांनी बऱ्याचशा धरणांचं पाणी सोडलेलं आहे त्यामुळे भीमा नदीचा विसर्ग वाढलाय आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तो ऐंशी हजार क्युसेक्सच्या पुढे गेला होता आणि रात्रीपर्यंत तो दीड लाखाच्या जा पुढे जाईल असा अंदाज व्यक्त केला जातोय आणि आर्वी जे आपलं बेट आहे श्रीगुंद तालुक्यातलं आर्वी गावातलं एक बेट आहे ज्या ठिकाणी जो सव्वाशे ते दीडशे लोक हे कायम तिथे राहतात आणि जी शेती सुद्धा आहे घरं आहेत तर अशा लोकांचा संपर्क कायम पाणी नदीची पातळी वाढली की संपर्क तुटतो तर एक आम्ही प्रिकॉशन म्हणून तहसीलदार मॅडम स्वतः सकाळी साईटवरती गेले होते आणि ज्यावेळेस संपर्क तुटला हे आदरणीय भवनदाजांपर्यंत निरोप आला काही तिथल्या ग्रामस्थांनी फोन केला की आमदारसाहेब आमचा संपर्क तुटतो आहे त्याच दादांनी तात्काळ तहसीलला महसूल यंत्रणेला तशा सूचना केल्या होत्या आणि मी स्वतः दादांचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी उपस्थित होतो आम्ही तिथल्या ग्रामस्थांशी संपर्कही साधला जे काही Uh, काय एक दोन गर्भवती महिला होत्या त्यांना आम्ही शिफ्ट केलं म्हणजे ग्रामस्थांच्या मदतीने त्यांना ऑलरेडी जी कालपासून अलर्ट आल्यापासून त्यांना शिफ्टिंग सुरू केलं होतं तिथे एक एन डी आर एफच्या माध्यमातून बोटसुद्धा आपण दुरुस्त करून घेतली आणि एक बोट सुद्धा तिथे दिलेली आहे बोट सुद्धा त्या बेटावरती राहिला आहे त्यामुळे इमर्जन्सी काही लागलं तर ते बोटवरनं येऊ शकतात त्याचबरोबर सकाळी आरोग्य खात्याचे कर्मचारीसुद्धा आमच्याबरोबर होते त्यांनीसुद्धा लागणारी जे काही रिक्वायरमेंट बेर मिनिमम इमर्जन्सी रिक्वायरमेंट आहेत किंवा फर्स्ट एड किट्स आहेत ते जनतेपर्यंत पोच करण्याचा प्रयत्न केलेला आहे इमर्जन्सीमध्ये जर फ्लड झालं किंवा पूर आला तर ओ आर एस असेल किंवा जे काही सप्लिमेंट्स लागतात तर ते सुद्धा आपण बेटावर पोच करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आत्ताची परिस्थिती पाहता अनेक वर्षानंतर जुलै महिन्यामध्ये आपल्या परिसरात सुद्धा पाऊस झालेला आहे बरेचदा पूर येत असतो पण पाऊस कमी असतो पण यावेळेस पाऊस पण आहे आणि पूर पण आपल्या परिसरामध्ये आहे त्यामुळे ही गोष्ट थोडीशी प्रत्येकाने सतर्क राहण्याची वेळ आहे आणि आपण सतर्क राहिलो तर कोणतीही हानी टळू शकते मग ती जीवहानी असेल किंवा कोणत्याही गोष्टीचं नुकसान असेल तर ते, ते टळू शकतं ही खबरदारी आम्ही घेण्याचा प्रयत्न करत आहोत सध्या तर आरवी बेट एवढंच प्रभावित झालेलं आहे आणि ते कसं होतं की त्या बेटाला कायमच प्रभावित होत असतं आत्ताच्या परिस्थितीला आरवी बेट झालेला आहे पण अनेक ठिकाणी पाणी वाढायला सुरू झालेलं आहे आणि आज सतर्केचा इशारा आल्यानंतर कुकडीला सुद्धा आवर्तन सोडण्यात आलेलं आहे आणि त्या आवर्तनाचं पाणी सुद्धा आपण आपल्याकडे ज्या भागात पाऊस कमी आहे विसापूरच्या क्षेत्रामध्ये असेल किंवा सीना नदीच्या क्षेत्रामध्ये असेल अशा ठिकाणी आपण ते पाणी सोडण्याचा प्रयत्न करतोय सुहास कुलकर्णी चोवीस तास श्रीगोंदा